Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर आज आपण खवय्यांसाठी स्पेशल औषधी गुणधर्मांनी भरपूर पौष्टिक रेसिपी घेऊन आलो आहोत. शेवग्याच्या पानांचा आज आपण एक नवीन रेसिपी तयार करणार आहोत, ज्यामध्ये तांदूळ आणि गव्हाचा वापर न करता आपण ही रेसिपी तयार करणार आहोत. रोज भाजी पोळी खाऊन जर कंटाळा आला असेल आणि आदल्या दिवशी जर तुम्हाला काही तयारी करून ठेवायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीची ही रेसिपी तयार करू शकता. त्यासाठी आपण मस्त अशी शेवग्याच्या झाडांची कोवळी पानं तोडून घेतली आहेत. अशा पद्धतीची ही कोवळी पानं तोडून घ्यायची आहेत आणि यांच्या काड्या अशा मी बाजूला केल्या आहेत आणि ही पानं जी आपण तोडलेली आहेत त्यांना आपण आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. ही शेवग्याची पानं खायला अतिशय चविष्ट लागतात, ह्यांच्यामध्ये कडूपणा बिलकुल नसतो आणि याच पानांचा आपण पावडरसुद्धा तयार करून ठेवू शकतो. ह्यांची जी जून पानं कोवळी पानं असतात त्यांच्या अशा पद्धतीच्या रेसिपी करू शकतो आणि जी जून पानं असतात ती पानं वाळवून आपण त्यांची पावडर तयार करू शकतो. त्यांचा पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. आता आपण याच्यामध्ये एक वाटी ओट्स घेतले आहेत आणि दोन चमचे तीळ घेतले आहेत. ही रेसिपी आपण पौष्टिक बनवणार आहोत, त्यासाठी आपण अशा पद्धतीनं ओट्स आणि तिळाचा वापर केला आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि याच्यामध्ये आता आपण जे पानं आपण स्वच्छ करून घेतली होती शेवग्याची ती घातली आहे आणि भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे. ही रेसिपी आपण डाएट करणाऱ्या लोकांसाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. अशा पद्धतीनं आपण हे सर्व मिश्रण मिक्सरला बारीक करून घ्यायचं. हे सर्व मिश्रण आता बारीक झालेलं आहे. आपण आता हे मग काढून घ्यायचे. तुमच्याकडे जर शेवग्याची पानं नसतील तर तुम्ही याला रिप्लेसमेंट म्हणून मेथीचा वापर करू शकता. एक छोटी वाटी आपण भाजलेल्या मिलेटची भाजणी घेतलेली आहे, त्याच्याऐवजी तुम्ही नाचणी किंवा ज्वारी बाजरीचं पीठसुद्धा घेऊ शकता. आणि एक छोटी वाटी आपण डाळीचं पीठ घेतलं आहे आणि आता एक मोठी वाटी आपण दही घेतलं आहे. या रेसिपीमध्ये आपण गहू, तांदूळ, मैद्याचा वापर केलेला नसल्यामुळे भरपूर फायबर असलेली आपली ही रेसिपी तयार होते. ही रेसिपी ज्यांना ब्लड प्रेशर किंवा शुगरचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी अतिशय उत्तम रेसिपी आहे. ही रेसिपी डाएट करणाऱ्यांसाठी सुद्धा अतिशय उत्तम आहे. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता आपण वन फोर्थ चमचा हळद घेतली आहे आणि तिखट तुम्हाला कसं आवडतं त्या हिशोबाने घेतलं आहे. आपण मिरच्या दोन वापरल्या होत्या त्यामुळे एकच लाल चमचा लाल तिखट घेतलं आहे आणि दीड चमचा मीठ घेतलं आहे. अशा पद्धतीनं आपण आता थोडं पाणी घालून सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे. दही घातलेलं असल्यामुळे पाणी आपण जपून वापरायचे. हळूहळू लागेल तसं पाणी घालून सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
आता इथे मी नॉनस्टिक तव्याचा ऐवजी आपण लोखंडाचा तवा वापरला आहे आणि त्याला तेल लावून आपण अशा पद्धतीनं हे डोसे तयार करून घ्यायचे. हे डोसे तुम्ही आदल्या दिवशी सुद्धा तयार तयारी करून अशा पद्धतीनं ठेवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि सकाळच्या वेळेला ऑफिसला जाण्यासाठी किंवा मुलांना शाळेला डब्याला देण्यासाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचे हे डोसे तयार करू शकता. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे. तवा चाप तापल्यानंतर आपण डोसा टाकला आणि आता गॅस कमी करून आपण झाकण ठेवलं आहे आणि छान खालचा बेस कुरकुरीत झा होईपर्यंत आपण त्याला वाफवून घ्यायचं आहे आणि खालचा बेस चांगला झाला की आपण दोन्ही साईडनी छान अशा पद्धतीनं भाजून घ्यायचे आणि आपला हा डोसा खाण्यासाठी रेडी. मुलं जर पालेभाज्या खात नसतील तर तुम्ही मुलांना पालेभाजी भाजी आणि पोळी वेगवेगळे देण्याच्या ऐवजी अशा पद्धतीनं सुद्धा थालीपीठं किंवा अशा पद्धतीचे डोसे तयार करून दिले तर मुलांच्या पोटामध्ये पूर्ण भाजी जाते. अर्धवट भाजी मुलं खा खातात, मुलं भाजी डब्यातली भाजी ड माघारी आणतात ड डब्यामध्ये. हा प्रॉब्लेम जर सॉल्व्ह करायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं भाजी आणि पीठ एकत्र करून अशा पद्धतीचे थालीपीठं किंवा डोसे तयार करा, ज्यामुळे पूर्ण भाजी मुलांच्या पोटामध्ये जाईल. शेवग्याच्या शेंगेमध्ये तसेच पानांमध्ये फुलांमध्ये सुद्धा औषधी गुणधर्म भरपूर असतात. वाढत्या वयाच्या मुलांना हाडं आणि दात मजबूत होण्यासाठी सुद्धा, तसेच गर्भवती महिलांना कॅल्शियम मिळण्यासाठी, तसेच ज्यांना ज्यांच्या शरीरामध्ये अतिरिक्त चरबी आहे, ज्यांना आपल्या शरीरातली ल वजन कमी करायचं आहे, लठ्ठपणा कमी करायचा आहे, त्यांनासुद्धा ही शेवग्याची पानं आणि फुलं तसेच त्यांच्या ज्या शेंगा आहेत त्यां त्या जर आहारामध्ये रेग्युलर ठेवल्या तर भरपूर फायदा होतो. शेवग्याच्या पानांमध्ये फॉस्फरसचं प्रमाण जास्त असल्यामुळे जास्तीच्या कॅलरीज कमी होतात आणि शेवग्याच्या पानं जर आहारात रेग्युलर ठेवले तर रक्त शुद्ध होण्यासाठी सुद्धा भरपूर फायदा होतो. आयुर्वेदामध्ये शेवग्याच्या झाडाला अमृत मानलेलं आहे, कारण त्या झाडापासून तीनशेपेक्षाही जास्त प्रकारच्या रोगांचं समूळ नष्ट करण्याची ताकद या शेवग्यामध्ये आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं औषधी गुणधर्मांनी असलेलं हे झाड आपल्या घराच्या कुंडीत किंवा घराच्या भोवती एक तरी झाड लावावं, कारण एका एक झाड एका वर्षामध्येच त्याला फ फुलं येऊन फळंसुद्धा यायला सुरुवात होते. झटपट वाढणारं झाड आहे आणि ह्याची आपल्याला वर्षभर पानं खायला मिळतात. आपल्या चॅनलवर आपण शेवग्याच्या पानांच्या, फुलांच्या आणि शेंगांच्या वेगवेगळ्या रेसिपीज केलेल्या आहेत, त्या आपण नक्की बघा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण हा ग्लुटेन फ्री मिलेटचा शेवग्याच्या पानांचा जो डोसा बनवला आहे तो अतिशय पौष्टिक आहे, न नक्की करून बघा. खायला अतिशय टेस्टी लागतो आणि झटपट बनतो. रेसिपी संपूर्ण पाहिली त्याच्याबद्दल धन्यवाद.